सूर्यग्रहण 2025, शनी संक्रमणाचा अद्भुत मिलाफ, या 3 राशींचे नशीब पालटणार. नोकरीत पगारवाढ, उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. 2025 वर्षातील पहिले सूर्यग्रहण शनिवारी 29 मार्च रोजी होणार आहे. या दिवशी सुमारे 2.5 वर्षांनंतर शनी आपली राशी बदलणार आहे. त्याचा प्रभाव सर्व राशींवर चांगला आणि वाईट दोन्ही प्रकारे देखील असू शकतो. 29 मार्च रोजी रात्री 11:01 शनी कुंभ राशीतून मीन राशीत जाईल, तर 29 मार्च रोजी दुपारी 2:20 आंशिक सूर्यग्रहण होईल, जे 4:16 राहील. मात्र यावेळचे सूर्यग्रहण भारतात वैध असणार नाही आणि त्याचा सूतक काळही मानला जाणार नाही. सूर्यग्रहण आणि शनीच्या संक्रमणाच्या दिवशी या 3 राशी भाग्यवान ठरू शकतात. मेष. शनी संक्रमण आणि सूर्यग्रहण यांच्या विशेष संयोगामुळे मेष राशीच्या लोकांच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. नातेसंबंध सुधारू शकतात. व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल. आत्मविश्वास वाढण्याची देखील शक्यता आहे. नोकरदारांसाठी देखील हा काळ चांगला राहील. त्यांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. आत्मविश्वास वाढेल, यामुळे मन प्रसन्न राहील. दुसरी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. चांगल्या भाग्याची शक्यता निर्माण होत आहे, जी जीवनात सकारात्मक बदलांसह येईल. नोकरदारांसाठी काळ चांगला राहील. कामाच्या ठिकाणी त्यांना यश मिळू शकते. कुटुंबासोबत कुठेतरी फिरण्याचा बेत ते आखू शकतात. परस्पर मतभेद दूर करता येतील. आर्थिक स्थिती ही पूर्वीपेक्षा चांगली राहील आणि समाजात मानसन्मान देखील वाढू शकेल. तिसरी राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी शनीचा प्रवेश शुभ राहील. जीवनात त्यांना नवीन संधी मिळतील. मन अधिक प्रसन्न राहील, यामुळे आत्मविश्वास वाढू शकतो. नाते अधिक घट्ट होतील. वैवाहिक जीवनात आनंदी राहाल. लोकांशी संबंध सुधारतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. नोकरी करणाऱ्या लोकांची प्रगती होईल.
आर्थिक स्थिती सुधारू शकेल. व्यवसायावाढीसाठी नवीन योजना तुम्हाला उपयोगी पडतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.